नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्लाऊजवरून मापं आपण कशा पद्धतीने घ्यायची आहेत, जेणेकरून तुम्ही पेपर कटिंग करत असाल किंवा डायरेक्ट कापडावर देखील कटिंग करत असाल तरी देखील तुम्हाला व्यवस्थितरित्या ते येईल, म्हणजे अगदी सहजपणे तुम्ही ते कट करू शकाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी अगदी व्यवस्थित सविस्तरपणे यात सांगितलेलं आहे. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा, म्हणजे तुम्हाला यापुढे काहीही प्रॉब्लेम होणार नाही ब्लाऊजवरून मापं घेताना. तर इथे बघा, सगळ्यात आधी मी इथे ब्लाऊजची उंची तुम्हाला सांगते, तर ती कशा पद्धतीने घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने blouse आधी तुम्ही ठेवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग आपल्याला याचं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर शोल्डरचं जे हे आपली शिलाई असते, जॉईंट असतात दोन्ही शोल्डर मागचं पुढचं, तर त्या शोल्डर लाईनपासून आपल्याला मेजर टेपने मोजायचं आहे आणि असं खेचायचं नाही आपल्याला, आहे तसं व्यवस्थित आधी करून घ्यायचं आहे. त्यानंतर शोल्डर लाईनपासून खालपर्यंत आपल्याला कमरेचा जो भाग आहे तिथपर्यंत आपल्याला मेजर टेपने मोजून घ्यायचं आहे. तर जेवढी तुमची उंची येईल, समजा ते 12 इंच असेल तर त्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन ॲड करायची आहे, 13 असेल तर त्यामध्ये 1 इंच करून 14 इंच घ्यायची आहे. म्हणजे जेवढी तुमची ही उंची असेल त्याच्यामध्ये तुम्हाला 1 इंच शिलाई मार्जिनसाठी ॲड करायचं आहे. हे फक्त अस्तरच्या ब्लाऊजसाठी. तुमचा जर का साधं blouse असेल, म्हणजे विदाऊट अस्तरचं असेल, तर तुम्ही त्यामध्ये ते वेगळं मेजरमेंट घ्यायला लागतं, ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजे स्पेशल व्हिडिओ मी त्यासाठी तुमच्यासाठी आणणार आहे पेपर कटिंगचा. आता आपण इथे बघा ब्लाऊजची ही उंची घेऊन झालेली आहे. त्यानंतर आपल्याला पुढचं माप टाकायचं आहे. तर ते माप आपल्याला टाकायचं आहे इथे छातीचं माप. तर इथे पण छातीचं माप घेताना लक्षात ठेवा, असं आपण खेचायचं नाही, त्यामुळे तुमचं हे जे मेजरमेंट असतं ते बिघडतं. त्यामुळे व्यवस्थित असं हे ठेवून घ्यायचं आहे blouse. आणि त्यानंतर तुम्ही जी हुक पट्टी असते तर तिथून तुम्ही मापायचं आहे त्या टोकापासून, तर फिटिंगची जी शिलाई आहे तिथपर्यंत मोजायचं आहे. म्हणजे तुम्हाला व्यवस्थित असं छातीचं माप येईल. समजा हे असेल तुमचं 9 इंच असेल किंवा 10 इंच असेल, जेवढं तुमचं असेल तर ते तुमचा छातीचा चौथा भाग होतो. म्हणजे 9 इंच जर भरत असेल तर 36 इंच साईजचं हे blouse असेल किंवा 10 इंच असेल तर 40 इंचचं असेल. याप्रमाणे तुम्ही मेजरमेंट घ्यायचं आहे. आता इथे बघा छातीचं माप टाकून झाल्यानंतर आता आपल्याला मुंडा खोलीसाठी माप घ्यायचं आहे. तर मुंडा खोलीसाठी माप घेताना बघा आपण नेहमी शोल्डरचं हे जे शिलाई असते तर तिथून वर आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं. म्हणजे शोल्डरच्या ह्या शिलाईपासून वर मेजर टेप अर्धा इंच वर ठेवायचा आहे. त्यानंतर हे मापून घ्यायचं आहे आपण मुंडाखोलीचं माप. तर इथे बघा हे बरोबर 6.5 इंच भरतं आहे. म्हणजे 6.5 इंच कसं ते भरतं तर वरचा जो अर्धा इंच आपण घेतलेला आहे तो आपल्याला शिलाई मार्जिनसाठी लागणार आहे. म्हणजे इथे तयार आपला 6 इंचाचे मुंडाखोली येईल. तर इथे बघा बरोबर मेजर टेप वर ठेवून तयार 6 इंच म्हणजे अर्धा इंच प्लस 6.5 इंचाचा हा माप. म्हणजे आपण ज्या वेळेला पेपर कटिंग किंवा तुम्ही डायरेक्ट कापडावर कटिंग करतात तर तेव्हा तुम्हाला 6.5 इंच हे मेजरमेंट घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला तयार 6 इंचाची मुंडाखोली येईल. आता अशाच पद्धतीने तुम्ही मेजरमेंट घ्यायचं आहे. हे देखील तुम्ही खेचायचं नाही, अगदी परफेक्ट येतं. आणि त्यानंतर पुढे तुम्हाला हे बघा इथून इथपर्यंत व्यवस्थित असं चौकोन घेऊन मग परफेक्ट माप येतं. तर आता हे झाल्यानंतर तुम्हाला शोल्डरसाठी माप घ्यायचं आहे. तर शोल्डरसाठी माप घेताना बघा सगळ्यात आधी तुम्हाला हे जे blouse आहे तर ते व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे. तर इथे बघा, सॉरी चुकून माझ्याने पुढचा भाग ठेवला गेला, मागच्या बाजूने आपल्याला शोल्डरचं हे माप घ्यायचं असतं. तर हे व्यवस्थित असे हुकायपट्टी एकमेकांवर ठेवून घ्यायचे आहे. blouse व्यवस्थित सेट करायचा आहे. तर बघा ब्लाऊजवर ज्या वेळेला आपण शोल्डरचं माप घेतो तर ते अशाच पद्धतीने तुम्ही घ्यायचं आहे. तर इथून आपल्याला हे जे शोल्डरचं हे स्लीव जिथं जॉईन झालेले आहेत दोन्ही कडच्या, तर त्या दोन्ही टोकांचं म्हणजे एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत अशा पद्धतीने मेजर टेप ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला बरोबर शोल्डरचं माप मिळेल. आणि जर का तुम्हाला या पद्धतीने समजत नसेल तर तुम्ही इथे जे मुंडाखोलीचं माप घेतलेलं आहे तर मुंडाखोलीपेक्षा अर्धा इंच शोल्डरचं माप घ्यायचं आहे. म्हणजे इथे आपलं 6.5 इंच मुंडाखोली आहे तर तुम्हाला 6 इंचाचं शोल्डरचं माप घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला व्यवस्थित असं हे तुमचं मेजरमेंट येईल. तसं मी म्हणजे कटोरी ब्लाऊजच्या कटिंगचा चार्टचा जो व्हिडिओ आहे तर तो नक्कीच तुमच्यासाठी लवकर आणणार आहे. इथे बघा मुंडाखोलीचं हे माप जेवढं असतं त्यापेक्षा तुम्ही अर्धा इंच कमी घेऊ शकतात. म्हणजे नेहमी बघा तुमचं जेवढं शोल्डर असतं, समजा 5 इंच असेल तर 5.5 इंच मुंडाखोली असते, 6 इंच शोल्डर असेल तर 6.5 इंच मुंडाखोली असते. याच पद्धतीने तुम्ही मापं टाकायची असतात. किंवा जर तुम्ही अंगावरून मापं घेणार असाल तर तुमचं कशा पद्धतीने घ्यायचं हा देखील व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासाठी लवकर आणणार आहे. आता बघा आपल्याला कमरेचं माप टाकायचं आहे. तर इथे बघा कमरेचं माप टाकताना आपल्याला बघा जर का तुम्ही आयपट्टी करणं घेत असाल तर आयपट्टी सोडून मग माप मापायचं आहे. जर तसं नसेल समजत तर ह्या हुकपट्टीकडनं बघा हुकपट्टीच्या या टोकापासून फिटिंगच्या शिलाईपर्यंत तुम्ही मापून घ्यायचं आहे.
तर ते तुमचं केवढं भरतं तर तो तुमचा कमरेचा चौथा भाग येईल. तर इथे हे 8 इंच भरतं आहे, म्हणजे 32 इंच ह्या ब्लाऊजची म्हणजे कमरेचं माप असणार आहे. आणि जर का तुम्हाला या पद्धतीने जर का समजत नसेल तर दुसरी पद्धत देखील मी तुम्हाला आता सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला अगदी सहजपणे हे जमेल. समजा हे 8 इंच असेल तर कमरेचा हा चौथा भाग येईल 8, म्हणजे कमरचं हे माप आहे 32 इंचचं हे कमर राहणार आहे. तर दुसरी पद्धत अशी आहे, या पद्धतीने समजत नसेल तर जेव्हा आपण फिटिंगची शिलाई टाकत असतो म्हणजे फिटिंगसाठी मार्किंग करत असतो तर या पद्धतीने तुम्ही मापायचं आहे. आय पट्टीकडनं घ्यायचं आहे, आय पट्टी सोडून मग ते मेजरमेंट घ्यायचं आहे. तर इथे बघा हुक पट्टीच्या या टोकापर्यंत तुम्ही मापायचं आहे. तर इथे तुमचं जेवढं माप हे भरेल तर तेवढं तुमचं बरोबर कमरेचं माप आहे. इथे बरोबर 32 इंच भरतं आहे. म्हणजे तुम्ही मी आधी सांगितलं त्या पद्धतीने मेजरमेंट घ्या, म्हणजे या आता दाखवते त्या पद्धतीने, किंवा हुक पट्टीपासून सॉरी I पट्टीपासून हे तुम्ही अशा पद्धतीने मेजरमेंट घ्या, तुम्हाला सारखंच हे मेजरमेंट मिळणार आहे. आता कमरेचं माप टाकून झालेलं आहे. आता आपल्याला स्लीवचं माप घ्यायचं आहे. तर स्लीवचं माप बघा नेहमी बघा तुम्ही व्यवस्थित इथे शोल्डर लाईन जी आपली असते तिथून आपल्याला घ्यायचं असतं. म्हणजे हे स्लीव जिथे जॉईन झालेली असते शोल्डरला तिथून आपल्याला ते मेजरमेंट घ्यायचं असतं. तर या टोकापासून या टोकावर मेजर टेप आपल्याला धरायचा असतो. तर जर स्लीवची घडी किती घ्यायची ते आधी सांगते, पण इथे देखील सांगते. तुमचं या शोल्डरच्या टोकापासून मेजर टेपने मोजून घ्यायचं आहे. तुमचं जेवढं भरेल त्यामध्ये तुम्हाला प्लस 1.5 इंच किंवा 2 इंच जेवढी शिलाई मार्जिन ॲड करायची आहे ती तुम्ही ॲड करू शकतात. म्हणजे तुम्हाला परफेक्ट असं स्लीवचं हे माप मिळणार आहे. तर बघा पुन्हा मी तुम्हाला एकदा हे दाखवते. या पद्धतीने शोल्डरपासून तुम्ही या फिटिंगच्या शिलाईपर्यंत हे मुंडाखोलीचं हे आकार मोजून घ्यायचा आहे. प्लस त्यामध्ये तुम्हाला जेवढी शिलाई मार्जिन हवी असेल तेवढी, म्हणजे जेवढी म्हणजे कशी, तर तुम्ही इथे बघा ज्या वेळेला तुम्ही छातीचं माप टाकून जेवढी तुम्ही शिलाई मार्जिन घेतात तेवढीच तुम्ही वर घ्यायची आहे. म्हणजे इथे जर का 1.5 इंच घेतली असेल तर वरही 1.5 इंच घ्या, किंवा 2 इंच घेतली असेल तर वरही 2 इंच घ्यायची. म्हणजे तुम्ही स्लीव जोडताना तुमचं हे व्यवस्थित अशी शिलाई येणार आहे. तर आता इथे बघा आपल्याला स्लीवचं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर स्लीव जिथे जॉईंट झाली आहे त्या टोकापासून तर इथपर्यंत मापायचं आहे. तर इथे 5.5 इंचाची स्लीव्ज आहे, म्हणजे या स्लीवची ही उंची आहे तर ती 5.5 इंच आहे. त्यानंतर बघा आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे. तर दंडघेरचं देखील बघा हे व्यवस्थित असं हे आपल्याला दोन्हीही टोकं व्यवस्थित पकडायचे आहेत आणि इथून वरच्या बाजूने आपण मापायचं आहे. तिथून तर आपल्याला खाली अशा पद्धतीने मेजरमेंट घ्यायचं आहे. म्हणजे शिलाईचं फिटिंगचं जी शिलाई आहे तिथपर्यंत मापायचं आहे. तर इथं हे 6 इंच भरतं आहे, म्हणजे त्यानंतर 6 इंच असेल तर मी तुम्हाला एक सजेस्ट करेल, जर का मोठ्या मापाचं हे blouse असेल, म्हणजे छातीचं माप तुमचं जर का 38 इंचाच्या पुढे असेल किंवा 40 इंचाच्या, तर तुम्ही जेवढं तुमचं दंडघेर असेल तर त्यामध्ये तुम्ही पाव इंच ॲड करायचं आहे. कारण की मग तुम्हाला फिटिंग करताना तुम्ही ते व्यवस्थित करू शकतात. म्हणजे या पद्धतीने जर मेजरमेंट घेतलं तर तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही आणि व्यवस्थित तुमची फिटिंगची शिलाई देखील व्यवस्थित येईल. तर बघा अशा पद्धतीने मी तुम्हाला सर्व मेजरमेंट कशा पद्धतीने घ्यायचे ते सांगितलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढील नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर तुम्हाला जर का अजून कोणकोणते नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडतील तर ते देखील कमेंटद्वारे कळवा, म्हणजे मी तुमच्यासाठी ते व्हिडिओ आणत जाईल. तर बघा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह.